नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीत एकनाथ शिंदे अस्वस्थ, अचानक दिल्ली वारी वाढल्या, पडद्यामागं काय राजकारण घडतंय जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, तुम्ही बघत आहात बातमीपत्र यूट्यूब चॅनल. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पक्षात मोठे बदल होताना दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये नेत्यांनी पक्षप्रवेशाचा धडाका लावला आहे. मात्र भाजपमधील वाढत्या इन्कमिंगमुळे शिवसेनेच्या नेत्यांना त्यांच्या मतदारसंघात अडचण निर्माण होणार असल्याचं बोललं जात आहे. यामुळे एकनाथ शिंदे हे महायुतीत अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे. जालन्याचे काँग्रेसचे नेते कैलास गोरंट्याल यांनी काही दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत गोरंट्याल यांनी शिवसेनेच्या अर्जुन खोतकरांविरोधात निवडणूक लढवली होती. राज्यात गोरंट्याल यांच्याविरोधात काँग्रेसच्या माजी नगरसेवकांबरोबरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांनी भाजपमध्ये मोठ्या संख्येने भाजपमध्ये एंट्री केली आहे. शरद पवार गटाच्या राहुल मोटे हे देखील अजित पवार गटाच्या यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहेत. राहुल मोटे यांनी शिवसेनेच्या तानाजी सावंत यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. एकनाथ शिंदे यांचे आमदार ज्या मतदारसंघात आहेत त्याच मतदारसंघातील आमदारांच्या विरोधात उमेदवारांना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून बळ दिलं जात आहे, असा आरोप शिवसेनेकडून केला जात आहे. महायुतीमधील या समन्वय बैठकीत एकनाथ शिंदे यांची नाराजी उघड होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भाजप जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे यांचा गेम करते का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.